सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
विद्यार्थी मित्रांनो, लोकमत AI शिका व जिंका मालिकेतील कूपन क्रमांक 31चं उत्तर अभ्यासणार आहोत. परंतु कूपन क्रमांक 31च्या उत्तरामध्ये थोडी संदिग्धता निर्माण झाली असून या प्रश्नाची जी तीन उत्तरे दिलेली आहेत ती तीनही उत्तरे योग्य असल्याचे लेखावरून दिसून येत आहे. कूपन क्रमांक 31 प्रश्न, डीप लर्निंग कशाचा भाग आहे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मशीन लर्निंग. पर्याय क्रमांक 1 मशीन लर्निंगची पुष्टी करणारं उत्तर आजच्या या लेखामध्ये उपलब्ध आहे, तेही आपण आता बघूया. या ग्राफिक्सच्या माध्यमाने आपण या ठिकाणी बघतो आहे की पहिलंच वाक्य दिलेलं आहे, डीप लर्निंग हा मशीन लर्निंगचा एक भाग आहे, त्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. परंतु याच प्रश्नाचं उत्तर वेगळं असल्याचे संकेत पुढच्या लेखाच्या पुढच्या पॅरेग्राफमध्ये मिळत आहेत, त्याचं पण आपण ग्राफिकच्या साहाय्याने बघूया. डीप लर्निंग हा कशाचा भाग आहे, तर या ठिकाणी दिसत आहे की डीप लर्निंग हा कृत्रिम बुद्धिमत्तेचा भाग आहे, हे या ठिकाणी दिसून येत आहे. तरी विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 समोर बरोबरची खूण करून आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. धन्यवाद.